अनेक दिवसापासून बंद असलेली सोलापूरची विमानसेवा सुरू होण्यासाठी सोलापूरच्या विमानतळाच्या गेटवर प्रतिकात्मक प्लास्टिकचे विमान उडवून संभाजी ब्रिगेडच्या वतीने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अनोखे आंदोलन करण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने सायंकाळी होटगी रोडवरील विमानतळाच्या गेटवर संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते एकत्रित जमून प्लास्टिकचे विमाने उडवून सरकारची व लोकप्रतिनिधींची खिल्ली उडवून निषेध केला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हा अध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष मिनलदास, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, संपर्क प्रमुख छत्रगुण माने, महिला कार्याध्यक्ष जयश्री जाधव, उपाध्यक्ष सतीश वावरे, शहर संघटक सिद्धाराम सोबळे, शहर संघटक शेखर कंटेकर, दिलेश कंटीकर, शहर कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, शहर सचिव रमेश भंडारे, विशाल सोलापूर आदी यावेळी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज सोलापूर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने विमानतळाच्या समोर आज आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी, निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं कारण असं की मागच्या काळामध्ये ज्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेची असू द्या, लोकसभेची असू द्या, तर या प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस ह्या ठिकाणी निवडून आलेल्या उमेदवारांनी आम्हाला सोलापूरची विमान सेवा सुरू होईल असे आश्वासनं दिलेली आहेत, खोल असे आश्वासनं दिलेले आहेत, फक्त गाजरं दाखवलेले आहेत. आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करणारे आमचे भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब ह्यांनी इतकं गडबड करून ह्या विमानतळाचं उद्घाटन केलेलं आहे, परंतु अजून सुद्धा ह्या ठिकाणी विमानसेवा सुरू झालेली नाहीये. हा एक प्रकारे आमच्या सोलापूर शहराचा अपमान आहे. याचं कारण असे की स्मार्ट सिटी म्हणतोय आपण या सोलापूर शहराला. या सोलापूर शहराच्या अवतीभोवती अनेक असे तीर्थक्षेत्र आहेत. अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, नळदुर्ग, संपूर्ण महाराष्ट्रामधनं विविध ठिकाणावरनं लांब लांबून भक्त निवास भक्त लोक ह्या ठिकाणी येत असतात, परंतु त्यांना विमान सेवा नसल्यामुळे अडीअडचणी येत आहेत. त्यानंतर वेगवेगळे उद्योगधंदे या ठिकाणी येत नाहीत. त्याचं कारण असं की लवकर लवकरात लवकर वाहतुकीची सोय जी असते विमान विमान तर ती नसल्यामुळे ते सुद्धा ह्या ठिकाणी येत नाहीये. अशा अनेक प्रश्न आहेत की हे ह्या ठिकाणी विमान सेवेमुळे अडलेले आहेत. या ठिकाणच्या आमदारांनी फक्त आम्हाला आश्वासनं दिलेले आहेत, खासदारांनी फक्त आश्वासनं दिलेले आहेत आणि हे सरकार विकसित भारत सरकार म्हणून म्हणते तर काही विकसित नाही, काय नाही. कारण स्मार्ट सिटी असलेल्या शहरामध्ये जर विमान सेवा नसेल तर आमच्या शहराचा हा अपमान.
सध्या सोलापूरमध्ये एक ज्वलंत प्रश्न आहे, तो म्हणजे सोलापूरची विमान सेवा कधी सुरू होणार? गेल्या सहा महिन्यापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते या विमान सेवेचं उद्घाटन झालं आणि एका महिन्यात विमान सेवा सुरू होते म्हणून आवई उठवण्यात आली. आज सहा महिने झालं तरीही विमान सेवा बंद आहे. विमान सेवा बंद असल्या कारणाने व्यापाऱ्यांचं, पर्यटकांचं आणि परदेशातून सोलापुरात येणाऱ्या उद्योगपतींचं खूप मोठं नुकसान होत आहे आणि विमान सेवा बंद असल्यामुळे सोलापूरमध्ये उद्योग व्यवसाय येत नाहीत. त्यामुळे आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या हवाई अड्ड्यासमोर प्लास्टिकचे विमान उडवून या सरकारचा निषेध करत आहोत. कारण आम्ही कुठेही जाऊ दे, आम्ही आमच्या पर जिल्ह्यात जर गेलो तर आमचे मित्रमंडळी पाहुणे विचारतात का सोलापूरची विमानसेवा सुरू झाली का? सोलापूरचं विमानतळ म्हणजे एक आमच्यासाठी चेष्टेचा विषय बनत चाललेला होता. आणि या सोलापुरातील राजकारणी आमदार असो, खासदार असो किंवा सोलापूरचे पालकमंत्री असो, त्यांनी जातीने लक्ष घालून हा प्रश्न सोडवणे गरजेचं होता. कारण सध्या भाजपची सत्ता असून या सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न सोडवण्यास अपयश येत आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी प्रतिकात्मक विमान उडवून या प्रशासनाचा जाहीर निषेध करत आहोत आणि तात्काळ विमानसेवा सुरू करण्यासाठी या सत्ताधाऱ्यांनी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे.